नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा Marathi Live चॅनलवरती. मित्रांनो, ग्रामपंचायतीने गावासाठी सरकारी निधीमधून किती पैसा खर्च केला हे कसं तपासायचं ह्याविषयीची सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया. त्या अगोदर जर आपण चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बाजूला जी घंटी दिसते आहे तिलासुद्धा एकदा प्रेस करा, म्हणजे व्हिडिओ टाकल्याची सूचना तुम्हाला सर्वात अगोदर येऊन पोहोचेल. बघूया सविस्तर बातमी काय आहे. बघा, आपल्या गावामध्ये ग्रामपंचायत असते आणि या ग्रामपंचायतमध्ये किती निधी आला आणि तो कोणी मंजूर केला आणि तो कसा खर्च केला गेला याची माहिती अनेकांना नसते किंवा गाववासियांना नसते. बहुतांश नागरिकांना त्यांच्या गावाच्या अर्थसंकल्पाची स्पष्ट कल्पना नसल्यामुळे ग्रामपंचायतीचा जो निधी आहे त्याचे वितरण आणि त्याचा वापर याविषयी जाणून घेणं खूप आवश्यक आहे. तर आपण बघूया की गावाचा जो अर्थसंकल्प आहे, जसं देशाचा ठरतो, महाराष्ट्राचा अर्थसंकल्प ठरतो, तसेच प्रकारे गावाचा सुद्धा अर्थसंकल्प असतो, तो कसा ठरतो बघा. दरवर्षी ऑक्टोबर किंवा नोव्हेंबर महिन्यामध्ये ग्रामविकास समितीची बैठक घेतली जाते. या बैठकीमध्ये आरोग्य असेल, शिक्षण असेल, महिला कल्याण असेल, स्वच्छता अशा विविध विषयांवर चर्चा केली जात असते. त्यानंतर गावाकडे असलेला जो निधी आहे त्याचा एक अंदाज घेतला जातो आणि सरकारकडून मिळणाऱ्या निधीच्या अपेक्षेनुसार म्हणून आपण अंदाजपत्रक हे तयार केलं जात असतं. आता तज्ज्ञांनी दिलेल्या माहितीनुसार आपल्याला असं म्हणता येईल की ग्रामपंचायतीच्या अंदाजपत्रकाचा जो मसुदा आहे तो एकतीस डिसेंबरपूर्वी पंचायत समितीकडे सादर करावा लागत असतो. पंचायत समिती हे अंदाजपत्रक राज्य सरकारकडे मंजुरीसाठी पाठवत असते. आता ग्रामपंचायतीला जो निधी आहे तो कुठून मिळतो बघा. ग्रामपंचायतीसाठी केंद्र आणि राज्य सरकारकडून विविध योजनांद्वारे निधी जो आहे तो उपलब्ध होत असतो. एकूण अकराशेहून अधिक योजनांमधून विविध गावांना अनुदान दिलं जातं. एखाद्या गावासाठी कोणती योजना लागू होईल हे त्या गावाच्या जिल्हा आणि भौगोलिक परिस्थितीवर अवलंबून असते. राज्य सरकारी योजनांसाठी शंभर टक्के निधी राज्य सरकार पुरवते, तर केंद्र सरकारच्या योजनांसाठी साठ टक्के निधी जो आहे तो केंद्र सरकार देते आणि उर्वरित चाळीस टक्के निधी राज्य सरकारकडून दिला जात असतो. आता बघा की ग्रामपंचायतीच्या खर्चावर नियंत्रण ठेवण्यासाठी ई ग्रॅम जे स्वराज ॲप आहे, ई ग्राम स्वराज ॲप म्हणू आपण त्याला, तर ते काय काम करतं किंवा आपल्यासाठी ते कसं आवश्यक आहे बघा. तेवीस एप्रिल दोन हजार वीस रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ई ग्राम स्वराज हे जे मोबाईल ॲप आहे ते लॉन्च केलेलं आहे. याच्या माध्यमातून ग्रामपंचायतीच्या आर्थिक निधीची किंवा आर्थिक व्यवहाराची म्हणून आपण पारदर्शकता राखण्याचा प्रयत्न केला जात असतो. पंतप्रधान जे नरेंद्र मोदी आहेत ते म्हणाले होते की या ॲपच्या मदतीने ग्रामपंचायतीला मंजूर झालेला जो निधी आहे त्याचा वापर कोणत्या कामासाठी करण्यात आलेला आहे याची माहिती नागरिकांना सहज मिळू शकते. गावातील नागरिकांना आपल्या ग्रामपंचायतीच्या कामकाजाची कल्पना यावी यासाठी हे ॲप जे आहे हे अत्यंत उपयुक्त आहे किंवा महत्त्वाचं आहे. आता बघा की ग्रामपंचायतीचा जो खर्च आहे तो तपासण्याची पद्धत कशी आहे. तर सुरुवातीला मी तुम्हाला सांगितलं की ई ग्राम स्वराज ॲप तुम्हाला मोबाईलमध्ये डाउनलोड करावं लागेल गुगल प्ले स्टोअरमधून. या ॲपच्या मध्ये तुम्हाला ई आर डिटेल्स दिसेल, म्हणजे ग्रामपंचायतीमधील निवडून आलेल्या सदस्यांची माहिती तुम्हाला मिळेल. त्यानंतर आणखी एक ऑप्शन असतं की अप्रूव्ड ॲक्टिव्हिटीज, म्हणजे मंजूर विकास कामांचा तपशील त्याच्यामध्ये असतो की तुमच्या ग्रामपंचायतीला मंजूर विकास कामं किती झालेली आहेत त्याचा तपशील दिलेला असतो. त्यानंतर असते फायनान्शियल प्रोग्रेस, यामध्ये आर्थिक व्यवहार आणि खर्चाचा अहवाल असतो, म्हणजे आपल्याला पैसे आले किती, गेले किती, हे तिथे तुम्हाला त्या टॅबमध्ये समजते. आता ग्रामपंचायतीला निधी जो आहे तो मिळतो, परंतु तो खर्च होतो का हे जर आपल्याला पाहायचं असेल तर आपल्याला फायनान्शियल प्रोग्रेस या पर्यायावर क्लिक केल्यावर निवडलेल्या आर्थिक वर्षात गावासाठी मंजूर झालेला जो निधी आहे, म्हणजे रिसिप्ट जी आहे किंवा त्याचा खर्च जो आहे, एक्सपेंडिचर म्हणून आपण याचा तपशील तिथे दिलेला असतो. जसं की त्यामध्ये कशी माहिती असते की गावासाठी मंजूर झालेला निधी किती, त्यातील किती निधी प्रत्यक्ष खर्च झाला, कोणत्या योजनेअंतर्गत किती रक्कम खर्च झाली, ग्रामपंचायतीने निधी खर्च केला किंवा नाही केला, अशा प्रकारे त्याच्यामध्ये टेबल असतात. ते तुम्ही पाहू शकता की तुमच्या गावाला निधी किती आला आणि तो खर्च किती झाला. गावाचा विकास जो आहे तो योग्य वेळी व्हावा यासाठी ग्रामस्थांनी त्यांच्या ग्रामपंचायतीच्या निधी व खर्चावर सतत लक्ष ठेवणं खूप गरजेचं आहे. ई ग्राम स्वराज ॲपचा वापर करून तुम्ही प्रत्येक नागरिक आपल्या गावाच्या आर्थिक व्यवहाराची माहिती मिळवू शकतो. निधीचा योग्य वापर <coughs> झाला किंवा नाही याचा सर्वांगीण विकास, आपल्या गावाचा जो सर्वांगीण विकास आहे तो या निधीमुळेच होऊ शकतो आणि पारदर्शकता त्यामुळे टिकून राहील. प्रत्येक नागरिकाचं हे काम आहे की आपल्या गावाला जो निधी मिळालेला आहे तो खर्च झाला आहे किंवा नाही झाला आहे हे पाहणं खूप आवश्यक आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो ई ग्राम स्वराज ॲपच्या मदतीने तुम्ही आपल्या गावाचा जो खर्च आहे, निधी आहे तो बघू शकता. तर अशा प्रकारे हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, चॅनलला अजूनही आपण सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. अशाच प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओ आमच्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला आम्ही पुरवत असतो. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहिती.